राहुरी येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राहुरी न्यायालय परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं आहे. राहुरी न्यायालय, राहुरी नगर परिषद व राहुरी तालुका बार असोसिएशनच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. काल सोमवार दिनांक दहा जून रोजी राहुरी न्यायालयाने नव्याने रुजू झालेल्या न्यायाधीश पारशेट्टी मॅडम तसेच न्यायाधीश सौ तापडिया यांसह न्यायाधीश गौतम साहेब, न्यायाधीश श्री शिंदे यांच्यासह राहुरी न्यायालय व राहुरी नगर परिषद व राहुरी तालुका बार असोसिएशन यांच्या वतीने पर्यावरण दिनानिमित्त राहुरी न्यायालय परिसरामध्ये वृक्षारोपणाचा उपक्रम हा पर्यावरणामध्ये समतोल साधण्यासाठी करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. या प्रसंगी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नियोजनामध्ये राहुरी बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, ॲडव्होकेट राहुल शेटे, बाळासाहेब बाचकर, मारू माऊली येवले, प्रसाद कोळसे, बाबा खुरुद, अनमोल पानसंबल, योगेश शिंदे, गजानन तनपुरे, संभाजी कदम, संदीप खर्डे, सुनील घोगरे, अजय पगारे, ऋषी पंडित, राहुल बेर्डे, किरण धोंडे, मोहनीश शेळके, आसिफ शेख, जीवन राऊत, रवी गागरे यांच्यासह राहुरी न्यायालयातील सर्व वकील हजर होते व नगर परिषदचे सर्व कर्मचारी राजेंद्र खंगलेसह राहुरी नगरपालिकेच्या वृक्ष समितीचे सहकार्य लाभले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.